जळगाव जिल्हा बँकेने शेतकरी हितासाठी एक महत्वाचा निर्णय घेतला आहे. अनिष्ट तफावतीची रक्कम पन्नास लाखाच्या आत असल्यास विकास सोसायटीला जिल्हा बँकेने आरबीआयच्या नियमानुसार कर्ज वाटप न करण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र अशा संस्थांचे कर्जदार सभासद पीक कर्जापासून वंचित राहू नये म्हणून बँकेने थेट कर्ज वाटप सुरू केले आहे. सचिवांनी दिशाभूल करू नये, अशी माहिती जिल्हा central co op cooperative of staff युनियनचे प्रसिद्ध पत्रकाद्वारे दिली आहे. युनियनचे सचिव सुनील दत्तात्रय पवार हे पत्रक प्रसिद्धीस दिले आहे. खरं तर राज्यातील इतर जिल्हा बँकाही मागील पाच वर्षांपासून अनिष्ट तफावतीमधील संस्थांच्या कर्जदार सभासदांना थेट कर्ज पुरवठा करीत आहेत. त्यामुळे त्या संस्थांची थकबाकी वसुली होत असल्याने त्यांचे अनिष्ट तफावतीमधील प्रमाण कमी होऊ काही प्रमाण कमी होऊन काही संस्था अनिष्ट तफावतीमधून बाहेर आल्या आहेत. सोसायट्या अनिष्ट तफावतीत येण्यास सचिव जबाबदार आहेत, कारण ते नेहमी असहकार्य करून अडथळा निर्माण करतात. आपल्या बँकेचा एनपीए मोठ्या प्रमाणावर असल्याने तो कमी करण्यासाठी विकास संस्थांचे सचिव बँकेस आडमुठीचे धोरण ठेवल्यास बँकेचे कर्मचारी विकास संस्थांच्या कर्जदार सभासदांना थेट कर्ज वाटप करण्यास सक्षम आहे.
दीपक राठोड यांचा रिपोर्ट, drnews, Jalgaon.